सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पश्चिम बंगालच्या कालना पोलीस स्टेशनमधून पोलीस कस्टडीत असताना फरार झालेल्या आरोपीला अखेर नाशिक शहरातून अटक करण्यात आली आहे. फरार आरोपी सुजय विमल मलिक याचा मागोवा घेत नाशिकच्या गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केली असून या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकानं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. IPC कलम 305 म्हणजेच अल्पवयीन व्यक्तीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं या गंभीर गुन्ह्याअंतर्गत आरोपी सुजय मलिक याच्याविरुद्ध 3 जुलै 2024 रोजी पश्चिम बंगालच्या कालना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र 20 जानेवारी 2025 रोजी शासकीय रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आल्यानंतर पोलीस कस्टडीतून तो पळून गेला होता. फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानं नाशिक गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाला शोध मोहिमेसाठी सक्रिय करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं 4 दिवस कार्बन नाका सातपूर परिसरामध्ये बंगाली बांधकाम मजुरांमध्ये आरोपीचा शोध घेतला. 4 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाजवळील इमारतीच्या बांधकामस्थळी तो मजुराच्या वेशामध्ये दिसून आला. पोलिसांची चाहूल लागताच त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकानं पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आरोपीला ट्रान्झिट रिमांडवर पश्चिम बंगालला रवाना करण्यात येणार आहे. एकीकडे आरोपीच्या फरार होण्यामागील सुरक्षा त्रुटींचाही तपास सुरू असून पोलिसांची ही अचूक कामगिरी निश्चितच कौतुकास पात्र आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.